नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ सांगलीतर्फे वृक्षारोपण. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ सांगली आणि समाजसेविका रोटरी डॉक्टर रतन पाटील यांच्या वतीने 80 फुटी रस्ता, विश्रामबाग, सांगली येथे 16 भारतीय झाडांचे वृक्षारोपण रोटरी क्लब ऑफ सांगली, सांगली महापालिका आणि स्थानिक नागरिक यांच्या उपस्थितीत झाले. डॉक्टर पाटील या स्वतः रोटरी क्लब ऑफ सांगलीच्या रोटेरियन आहेत. झाडांची त्यांना आवड आहे. याबाबत काहीतरी चांगले उदाहरण तयार व्हावे म्हणून त्यांनी या वयातही स्वतः धावपळ करून खड्डे काढले, ते शास्त्रीय पद्धतीने भरून घेतले, उंच आणि मोठी रोपे ट्री गार्ड आणले. रोटरी क्लब ऑफ सांगलीचे सेक्रेटरी डॉक्टर अभिजित उदगावकर आणि महापालिका उद्यान अधीक्षक श्री अजित गुजराती यांच्या हस्ते रोपे लावून शुभारंभ झाला. मुचकुंद, रिटा, बेहडा, कुसुम, गीता, अशोक, अर्जुन, बहावा, चाफा, बेल, कांचनार, पळस अशा भारतीय झाडांची लागवड करण्यासाठी वनस्पती अभ्यासक रोहन पाटील यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमात कौस्तुभ पोळ, मानद वन्यजीव रक्षक अजित कुमार पाटील, Rotarian doctor CS Purandare, Rotarian Laxmikant Jhavar, Rotarian Amit Kurbeti, Randhir Patwardhan, Aditya Bawdekar, Anand कंस्ट्रक्शनचे विहंग शहा, नारायण आपटे आणि अण्णासाहेब भोसले हे उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.